आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ NEWSला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ NEWS.
म्हणून तुमची विचारणा करता तिकडे. तुम्हाला आता पण विचारलं होतं.
त्याच्यात एकशे वीस ब हा आणि या हरामखोराची जी संघटना आहे त्या भिडेची बॅन करा, तिला बॅन घेऊ नका त्याला आणि बंदी आणा या शहरात यायला.
एक मिनिट.
आमदार बिमदारांनी आणलं तरी, त्या गिरीश महाजननी जरी आणलं ना कोणत्या इथं भडकाऊवाल्याला, त्याला येऊ देऊ नका. काय परेशान नख काढले तो लेकराचे, अशा पद्धतीने मारतेत. तुमचा धाक पाहिजे, मुतायला पाहिजे तुम्हाला बघितल्यावर. हे येऊन भर चौकात इथं मारतात. त्याची पूर्ण डिटेल घ्या, मास्टर माइंड पासून ते शेवटपर्यंत त्यांच्या सगळ्या संघटना याच्यात हे झाल्या पाहिजे. ही संघटना जिल्ह्यात ठेवू नका, नाही तर मारतील ते अनेक लोकांना. त्याच्यात ते एकशे वीस ब तीनशे चोपन्न त्या ताईचं आणि त्याच्यामध्ये ऍडिशनल ती विको कुठे आहे, त्याच्यात त्या दोन गाड्या कुठे आहेत, हे सगळं जप्त करा, ते पूर्ण रिकव्हरी करा. अडीच महिन्यात फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून त्याला फाशी झाली पाहिजे, ही भूमिका तिथं सांगा आमची.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सुलेमानला न्याय मिळालाच पाहिजे, सुलेमानला न्याय मिळालाच पाहिजे. मुख्यमंत्री होश में आओ, मुख्यमंत्री होश में आओ. दीपक भाई केदार तुम आगे बढ़ो, दीपक भाई केदार तुम संघर्ष करो. सुलेमानला न्याय मिळालाच पाहिजे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
बेटावदखुर्द हत्याकांड मास्टरमाइंड शोधा, कॅफे मालकांना अटक करा, दीपक केदारांचा प्रशासनाला इशारा. आपण बघत आहोत MJ NEWS, मी आपल्यासोबत dadarao wagh. ऑलइंडियापँथरसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सुलेमान खान पठाण यांच्या घरी कुटुंबांची फाशीची मागणी, मंत्री गिरीश महाजनावर घणाघात. जामनेर तालुक्यातील बेटावदखुर्द येथे घडलेल्या सुलेमान खान पठाण हत्या प्रकरणाला आता राजकीय आणि सामाजिक दोन्ही पातळीवर तीव्र प्रतिसाद मिळत आहे. आज ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार यांनी पीडित कुटुंबियांची भेट घेऊन प्रशासनाला थेट कडक इशारा दिला. या घटनेची पार्श्वभूमी थोडक्यात आपण जाणून घेऊ.
अकरा ऑगस्ट रोजी सुलेमान खान पठाण या तरुणाला जामनेर शहरातील ब्रँड कॅफे येथे काही जमावाने मारहाण केली. त्यानंतर त्याला कॅफेपासून बेटावद खुर्दपर्यंत इको गाडीत बसवून ठिकठिकाणी मारहाण करण्यात आली. या अमानुष हल्ल्यात सुलेमानचा मृत्यू झाला. घटनेनंतर जामनेर तालुक्यासह संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली. भेटीदरम्यान सुलेमानच्या वडिलांनी अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी दीपक केदारांना संपूर्ण घटना सांगितली. त्यांच्या शब्दात वेदना आणि संताप दोन्ही ओसंडून वाहत होते. त्यानंतर आई आणि बहिणीनेही न्याय मिळावा तसेच आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी अशी ठाम मागणी दीपक केदार यांच्याकडे केली. दीपक केदारांनी ही घटना आणि परिस्थिती जाणून त्यांना अत्यंत तीव्र संताप झाला. ही घटना ऐकल्यानंतर दीपक केदारांनी प्रशासनाला स्पष्ट शब्दात सांगितले, या हत्येमागील मास्टर माइंड शोधा. हे जे खरे गुन्हेगार आहेत आणि ज्यांनी या आरोपींना खतपाणी घातले त्यांच्यावरही गुन्हे दाखल करा. तसेच कॅफे मालक धनराज माळी आणि पवन भाविस्कर यांना तात्काळ आरोपी करून अटक करा. त्यानंतर त्यांनी मंत्री गिरीश महाजनांवर देखील घणाघात व टीका केली. केदारांनी जळगाव जिल्ह्याचे गिरीश महाजन यांच्यावरही घणाघात केला. मंत्री गिरीश महाजन यांनी पीडित कुटुंबाला भेट दिली नाही, फक्त मतदानासाठी मुस्लिम समाजाची आठवण काढायची का, असा घणाघात त्यांनी या ठिकाणी केला. सुलेमान खान पठाण प्रकरणातील भावनिक आणि सामाजिक दबाव दिवसेंदिवस वाढत आहे. पीडित कुटुंबियांची वेदना आणि फाशीची मागणी प्रशासनाकडून गंभीर संकेत आहे. आता चौकशीची दिशा आणि वेगच चौकशीची दिशा आणि वेगच न्याय मिळवण्याचा एकमेव मार्ग आहे. अधिक घडामोडीसाठी पाहत राहा MJ NEWS. आमचा संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी झिरो सहाशे सव्वीस झिरो दोनशे अठ्ठ्याण्णव. सबस्क्राईब करा, लाईक करा, अपडेट राहा. पुढील माहितीसाठी आमच्याशी जोडून राहा.
इतक्या निर्दयीपणे मारलं त्यांनी की विचार करला तर करू शकत नाही माणूस. एक इंच सुद्धा जागा अशी शरीरावर की इथं मा- मारलं नाही, ते पण सोडली नाही. त्यात तर ते सोडा, आम्ही तिथं सोडायला गेला, बाई मुलगी मी हा म्हातारा बाबा त्यांना त्यांना सुद्धा हा इथं स्टॉपवर आले होते, स्टॉपवर आले होते.
इथं इथं आलते का ते?
आणि अजून पण जे मेन आरोपी ते सुद्धा अरेस्ट नाही आहे. जे नाही, जे मेन आरोपी आहे अजून ते सुद्धा अरेस्ट नाही. मोठमोठ्या पुढाऱ्याच्या ते आरोपी पुढार ते आरोपी आहेत त्यांना सुद्धा अजून अरेस्ट नाही.
तर कोण आमदार कोण?
गिरीश महाजन स्थानिक आमदार असल्या सुद्धा इथं पण आले नाही.
ते आला नाही का भेटायला?
नाही, ते सुद्धा भेटायला आले नाही. चौथा दिवस आहे. उत्तराखंड, पुलवामा, डायरेक्ट व्हिडिओ शूटिंग काढ आले.
कितवीला होता तू शाळेत?
हो, बाहेरून बारावी केली होती त्याने. तो म्हणे की ब- जामनेर जातो बाबा, ते पोलीस भरतीचा फॉर्म वगैरे भरतो, पण काही भरायची गरज नाही, काही जाऊ नको, काही हे नाही.
बर. हा.
नंतर तिकडे गेला आणि काय केलं आणि काय झालं काय ते.
तुम्ही शेती करताय का?
हा, शेती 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 माझ्यासोबत शेती काम बी करायचा तो. एकटाच होता, दोन मुली, एकटा येतो.
हम्म.
आपण एखाद्या सुद्धा आवरायला गेलं त्यांना सुद्धा नको रे मारहाण.
इथपर्यंत आलते का?
हा, तुम्ही स्टॉपवर तुम्ही आता हा स्टॉपवर चौकात डायरेक्ट भर चौकात मारहाण झाली त्याच्यावरती.
स्टॉपवर झालं?
तर त्यांची ना एक फॅमिली आहे त्यांची, ते त्यांची माय, त्या पोरग्याची मायले आणि
हा.
उनको आगे लो ना, आगे आ जाओ.
बहीणले.
नाही नाही
या पुढे
उनको मारे.
त्यांना पुढे येऊ देणार आहे. ही खुर्ची दे त्यांना बरं.
उनकी जो लड़की है प्रेग्नेंट है, उसको भी मारा. उनकी लड़की जो
हा,
हाँ, छुड़ाने गए, वो आगे गिरे उनको.
प्रेग्नेंट है, उसकी उसकी बहन की दोनों बहन को मारा.
एफ आय आर कॉपी कुठे आहे? एफ आय आर कॉपी आहे का?
को नहीं आने दिए गाँव वालों को, डायरेक्ट कहते कि आज जो भी अंदर आएगा हम तुमको अ, मारेंगे पीटेंगे, गाड़ी जो भी गाड़ी इसको दवा खाने जाएंगे उसकी गाड़ी की तोड़ फोड़ करेंगे, इतनी दहशत कर देते गाँव वालों के साथ.
अरे वा,
वहाँ से ऐसा जैसा अपन नहीं नहीं, वहाँ स्टॉप
टू व्हीलर पे लेके आए थे?
इको
पास घर है.
इको मध्ये
इको
नाही,
आणलं
इको गाडीत.
इको
हा, इको गाडीत
इको
गाडीत आणलं होतं
आणलं आणि
गाडीत आण-
आणि नंतर मोटरसायकल,
तीन मोटरसायकल पण होते.
हा,
तीन तीन ते चार मोटरसायकल होते, त्याच्यावर दोन दोन तीन
तीन ते चार मोटरसायकल म्हणजे
त्या
तीन जण होते.
पंधरा लोक असतील.
गाड्या जप्त केल्यात का?
काहीच नाही, काहीच नाही अजून.
नाही सर, ते ते काहीच नाही केलं प्रशासनानं.
जे जे जो कॅफेचा जो मालक आहे धनुभाऊ, त्याने कंठी पकडून त्याला तिथून नेलं, त्याला सुद्धा अटक नाही अजून.
राजमाळी म्हणून ते कॅफेचा मालक
धनराज धन धनुभाऊ हा हा
त्याला अटक नाही.
नाही कोणाला.
त्याचा हा तो
आणि पवन बावस्कर हा मेन आरोपी, त्याला पण अटक नाही करत होते.
तर तो होता का पवन बार बावस्कर?
आहे डायरेक्ट त्याचा विचार पाय- आहे का?
कॅमेऱ्यामध्ये म्हणजे याच्यामध्ये आलाय का फुटेजमध्ये, तरी अटक नाही करत त्याला.
हा.
ते आता ते म्हणतायत खामगावला होता म्हणे त्यावेळेस.
सर, पोलिसांना ते फोटो दाखवला ते ज्याने ज्यांना मारला.
म्हणजे तो फुटेज मध्ये आहे, पण ते आता म्हणत आहे का ते खामगावला होता म्हणे त्यावेळेस, असं सांगून देत आहे आम्हाला.
हम्म. हे कोणत्या संघटनेशी निगडीत काय कळतंय?
काहीच माहिती नाही दादा, काय विचार.
कैफे वाला बीजेपी का शहर अध्यक्ष
माणूस आहे पण.
हा हा
है,
बीजेपी का कॅफेवाला.
हाँ वो क्या पता. हाँ
आणि हे
जिसके कैफे में घटना घटी और उसी ने सब आरोपी
हाँ बस बस उन्हें उसने कंटी पकड़ के उसको लेके गया वो बाइक पर बोलते.
हा
आणि तेली जे आहे ना दोन्ही पण, हे वाकी जे आहे ना वाकी गाव, त्यांचं सरपंच पण तेलीच आहे ना तो.
हा.
सरपंचाचे कोणतरी आहे ते नातेवाईक.
कलम लावले ते. दहा ते बारा आरोपी आहेत ना? इथं आले ते किती होते अंदाजे?
अंदाजे तर पर वीस पंचवीस हा
मॉब लिंचिंग और मर्डर की कलम लगी हुई है उसमें,
पंधरा लोक.
हा.
हा, वीस पंचवीसच्या वर तो असेल ते.
पर अपने को न्याय ऐसा चाहिए कि फास्ट ट्रैक में केस चलाकर फांसी की मांग करना है.
बस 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 मकोका लगा और उनको फांसी की फांसी सजा होनी चाहिए उनको.
कपडे काढले होते त्याचे?
कपडे फक्त अंडर पॅन्ट होती बस, ती इतकी बस इतकी निकर.
अंडरपॅन्ट.
बस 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 ते फाटलेली होती.
उसके पूरे नाखून तोड़े गए, दांत तोड़े गए उसके दांत.
नाखून दाट है.
कितनी क्रूरता से उसको मारा है कि उसके नाखून खींचे, उसके दांत.
अरे बाप.
उस पानी मांगता था तो उसको पेशाब पिलाए बोलते, पेशाब पानी पानी करता था, पानी भी दे दिया इतना बेरहमी से. आज क्या कोई कौन सा धर्म कौन सा मजहब नहीं सिखाता ऐसी मौत में.
नाही.
हाँ फिर भी अभी
बॉडीचा एक एक तो हिस्सा असा नाही होता तिथं प्रायव्हेट पार्टवर तो मारलं त्याला. एक हिस्सा केसा केसापासून तो पायपर्यंत त्याला एका तो अं, त्याच्या अंगावर वर.
जी जी घटना झाली तिथून फक्त हजार मीटरवरती पोलीस स्टेशन आहे. तिथं न्यायला काय हरकत होती का त्याला की काय झालं ते आ- मा- आले ना.
पोलिसांचं आलंय का कोणी इथं? तुमचं लावलंय का? मानवतेला काळिंबा फासणारी घटना घडली, देशाला हादरून टाकणारी घटना घडली. फक्त संशयावरून आमच्या सुलेमान खानचा बळी घेतलेला आहे. हे बळी घेणारे आतंकवादी आहेत, टेररिस्ट आहेत आणि या टेररिस्टांची संघटना आहे. त्या संघटनेचा कोण नेता आहे त्याला सुद्धा अटक केली पाहिजे. याच्यामध्ये कॅफेचा मालक, काय नाव त्याचं?
धनुभाऊ धनंजय.
त्या कॅफेचा मालक, त्याचा सुद्धा रोल आहे,
बावस्कर.
त्याला सुद्धा अटक केली पाहिजे. पवन बावस्कर हा त्याचा मास्टर माइंड आहे, त्याला पण अटक झाली पाहिजे. हे प्रकरण गंभीर घेतलं पाहिजे गृहमंत्र्यांनी. यात तीन ठिकाणी त्याला मारहाण झाली, जवळपास चार तास मारहाण झाली आणि त्याच्या अंगावर कसलाही कपडा न ठेवता त्याला उघडं करून मारलंय, त्याचे नख काढलेत, त्याला हळहळ करून मारलंय. मी त्याचे फोटो बघितले, संतोष देशमुखच्या धर्तीवर त्याला मारहाण करण्यात आली. आणि थोडा जिवंत ठेवून आमच्या घरी दिला असता तरी चालला असता, पण त्याला मरेपर्यंत मारलं. शेवटची आशा म्हणून त्याच्या आईने, बहिणीने, त्याच्या आजोबांनी या चौकामध्ये त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला. तर हे निर्दयी हरामखोर त्या बहिणीला सुद्धा नख लागलेत, आईला नख लागलेत, त्या आजोबाला पण त्यांना दया आली नाही. एवढा काय गुन्हा केला होता? कायदा हातात घेण्याचा अधिकार कुणी दिला? संविधान जिवंत बाबासाहेबांनी कायदा बनवलाय आणि त्या कायद्याच्या अनुकूल लागून गेलो अशा पद्धतीने ते वागत असतील तर इथे मुस्लिम असुरक्षित झालाय, दलित असुरक्षित झालाय. कॅफे असतील, सिनेमागृह असतील, पर्यटन स्थळ असतील, अशा ठिकाणी हे टेररिस्ट घुमतात फिरतात. मुस्लिम तरुणांना आमच्या सुलेमान खानला अचानक मारलेलं नाही, त्याच्यावर पाळत ठेवलेली आहे, सुनियोजित कट करण्यात आलेला आहे, त्याचं लोकेशन देण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे याच्यात सखोल चौकशी झाली पाहिजे. एकशे वीस बस सुद्धा याच्यात ऍड झालं पाहिजे. या आमच्या ताईची तक्रार घेतली पाहिजे, तिचा विनयभंग केला, तिला मारहाण केली, त्याचं कलम सुद्धा या ठिकाणी वाढवलं पाहिजे. आणि या सगळ्या आरोपीवरती युएपीए ऍक्ट अंतर्गत कारवाई करून फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, तरच असणारं याच्यावरती वचक बसेल. मला असं थेट आरोप आहे गृहमंत्र्यावर की मुस्लिमांबद्दल अशा केसेसमध्ये आमच्या महाराष्ट्रात लव जिहाद नाही, या महाराष्ट्रात कोणता लहान जिहाद नाही, इथं कोणता कोणता जिहाद नाही, इथं मानवता जिवंत आहे. मी आता चौकशी केली त्याच्या वडिलाकडे, बेटावद गावामध्ये चार मुस्लिमांचे घर आहेत आणि गेल्या वेळेस इथले सरपंच कोण आहेत?
प्रभाकर निकम. प्रभाकर निकम, प्रभाकर शंकर निकम.
तिथे हे अध्यक्ष झाले होते ना गणपतीचे,
गणपतीचे मुलगा गणपतीचा अध्यक्ष.
म्हणजे ज्या मुलाला मारलं सुलेमान खानला, आज तो सुलेमान खान गेल्या वर्षी या गावात गणपतीच्या कमिटीचा अध्यक्ष होता.
सुलेमान.
सामाजिक सलोखा, हिंदू मुस्लिम एकत्र असलेलं हे गाव, इथं कधीही त्या ठिकाणी दंगल नाही. पाच घरं राहतात फक्त पूर्ण हिंदू गावामध्ये, कधीही त्यांच्यावर शंका घेतली नाही. सुलेमानचं कॅरेक्टर खराब नाही, त्याच्यावर कोणती एनसी नाही. शेतकरी आठ दहा एकर दोन तीन एकर जमीन आहे, सकाळी फवारणी मारून आपला शहरात गेला, स्वप्न विचारलं वडिलाला, बारावी काढतो आणि पोलीस होतो म्हणला. हो, पोलीस होतो म्हणला सुलेमानला निर्दयपणे मारलं जातं. काय करते यंत्रणा? काय करताय पोलीस अधीक्षक? काय करते इथली पोलीस यंत्रणा? हा प्रश्न मी विचारतोय. या सगळ्या भिडे संबंधित संघटनेच्या या सगळ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचं जे आता हत्या करायला निघाले त्यांचं तुम्ही स्टेटस बघा, इंस्टाग्राम बघा, मुस्लिमांविरोधात घरं केली आहे. त्यांच्यावर जर आधीच पाव बंद करण्यात आला असता तर ही घटना घडली नसती. पण कुठे इथलं सायबर, कुठे त्यांचं ऍक्टिव्हिटी? अरे एखाद्या मुस्लिमांनी एखादा फोटो ठेवला की विटंबना झाली म्हणून किती मिनिटात तुम्ही उचलता त्याला? दलितांनी एखादं स्टेटस ठेवलं तर किती मिनिटात उचलता? आदिवासींनी एखादं स्टेटस ठेवलं तर किती मिनिटात उचलता? याचा अर्थ गृहमंत्र्याचे आदेश आहेत का की या गोष्टीकडे कानाडोळा करा? अरे किती कानाडोळा करणार आहेत? हा लेकरू आमचं हळहळ करून मारलंय. अरे नख काढावं, एक इंच जागा सुद्धा सोडली नाही त्याच्या अंगावर, एवढं भयंकर मारले, पूर्ण शरीर काळं केलं, चार तास मारहाण कशाला म्हणतात? त्या इकोमध्ये त्याला आणलं या गावात, चौकामध्ये सगळ्या समोर मारले. त्यांना भीतीच नाही, कायद्याची भीती नाही, पोलिसांची भीती नाही. कोणत्या याच्यात राहतात ते? हे हत्यार कुठून आले? त्या गाड्या कुठे आहेत? यांना कोण रसद पुरवतो? यांना पैसा कोण देतो? यांचं केबल कोण घेतो? या सगळ्यांचा तपास झाला पाहिजे आणि या संघटनेचा मास्टर माइंड प्रमुख जो कोणी असेल त्याला सुद्धा अटक झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. दुर्दैव आहे गिरीश महाजन, मानवता जिवंत आहे गिरीश महाजन, तुम्ही आमदार आहेत, मंत्री आहेत, या आई या आईला आणि बहिणीला भेटावं वाटलं नाही बापाला?
मंत्री.
अरे एवढी माणुसकी. संतोष देशमुखच्या धर्तीवरचा हत्याकांड आहे, सत्ताधारी पक्षाचा आमदार इथे आहे, या सगळ्या आरोपीचे फोटो त्या आमदारासोबत आहेत. आमच्याकडे फोटो आले, भिडेसोबत फोटो आहेत त्या आरोपीचे. त्या भिडेला कोणी आणलं जामनेरमध्ये? हे काय करायला इथं? हे जर थांबलं नाही तर राज्यातल्या शेकडो मुस्लिम तरुणांचे जीव धोक्यात येतील. त्यांना थांबवा. आणि गृहमंत्र्याला मी आवाहन करतोय, त्याच्याकडे गांभीर्याने बघा.
कधी गाय चोर म्हणून मारताय, कधी तुम्ही लव जिहाद म्हणून मारताय. काय चाललंय इथं? याची सखोल चौकशी S I T C I D मार्फत चौकशी झाली पाहिजे आणि याचे मास्टर माइंड पासून ते मारेकऱ्यापर्यंत लोक सगळे अटक झाले पाहिजेत. आम्ही शांत बसणार नाहीत. हे नवीन कलम ऍड करा, तीनशे चोपन्न त्यात विनयभंग, एकशे वीस ब ऍड करा आणि याच्या मास्टर माइंड पासून ते सगळे याच्यामध्ये अटक करा. आमदाराला सांगतोय तात्काळ वेळ द्या. एक पीडित कुटुंब, तुम्हाला आमदार करायला मतं आमचे चालतात, पण आम्हाला चौकात मारलं जातं तर तुम्ही डोक्यावर हात ठेवा येत नाही. पोलिसांना माझं आव्हान आहे, कोणत्याही प्रकारे राजकीय दबावाला बळी पडू नका. राज्यव्यापी आंदोलन आम्ही उभा करणार आहोत. त्या कुटुंबाला न्याय द्या, पोलीस संरक्षण द्या. याच्यामध्ये फास्ट ट्रॅक कोर्टाची तरतूद करा. उज्ज्वल निकम सारखा वकील आम्हाला का लागत नाही? दलित मुस्लिम आदिवासींसाठी मोठा वकील सरकारी का मिळत नाही? काय एखाद्या मॉब लिंचिंग मध्ये एखाद्याला फाशी होत नाही? काय यांना लागत नाही? काय यांना लोक लागत नाही? काय यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी बघितली नाही? गिरीश महाजनना लाज वाटायला पाहिजे, आरोपीचे त्यांच्यासोबत फोटो आहेत, चौकशी झाली पाहिजे याची. कोण लोक पाहते? भीती नाही, लोक काढतात. आज या आईवडिलांपुढं एकुलतं एक लेकरू गमावल्याचं दुःख तुम्ही भरून देणार आहे आमचा सुलेमान खान आणणार आहात का तुम्ही परत? याच्यामध्ये कसल्याही प्रकारे दिरंगाई चालणार नाही. मी आज भेट घेतली, राज्यभर आंदोलन छेडणार आहे. बिलकुल यापुढे आम्ही मुस्लिम तरुणांच्या आणखी बळी जाण्याची वाट पाहणार नाही. या ज्या संघटनेशी निगडीत हे कर्मठ उन्मादी हिंदुत्ववादी संघटनेचे जे हे सगळे लोक होते, मारहाण करणारे आरोपी होते, या सगळ्यांची संघटनेला महाराष्ट्रात बॅन आलं पाहिजे, त्याच्यावर बंदी आली पाहिजे आणि युएपीए ऍक्ट त्याच्यामध्ये लागला पाहिजे सुद्धा आमची मागणी आहे. पीडित कुटुंबाला पन्नास लाखाची मदत सरकारने करावी आणि त्या ठिकाणी आरोपीला तात्काळ उरलेले फक्त आठ आरोपी नाहीत, जवळपास वीस पंचवीस आरोपी आहेत, त्या गावात आले होते.
पंचवीस तीस आहे.
सीसीटीव्ही फुटेज चेक करा, त्या फुटेजमध्ये जे जे दिसेल, त्या कॅफे पासून टीप कोणी दिली, या कॅफेचा रोल काय, त्या मालकाचा रोल काय, या सगळ्यांची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि अडीच महिन्याच्या आत फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून या आरोपींना फाशी झाली पाहिजे, ही आमची या ठिकाणी मागणी आहे. सुलेमान खानच्या कुटुंबाच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभा आहेत आणि फाशी होईपर्यंत आम्ही लढत राहणार आणि राज्यव्यापी आंदोलन आम्ही या ठिकाणी छेडणार आहेत. आता आम्ही कुणाला शांत बसणार नाहीत. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मागणी आहे, याची दखल घ्या, नाहीतर आमचे तरुण धोक्यात आल्याशिवाय राहणार नाही. तात्काळ जर दखल घेतली नाही तर त्यांना सुद्धा राज्यात फिरणं अवघड होईल, असा इशारा सुद्धा मी या माध्यमातून देतो आणि या कुटुंबाच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभा आहे.
हमारे बच्चे के साथ में जो निर्दयी
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक एक मिनिट.
हाँ साहब, कितनी बार बार।
हम्म, बोलने को जुबान नहीं रह रे मेरा एक.
माझ्या मुलासमोर जी मराठीत बोलू का माझ्या मुलासमोर जी माझ्या मुलासोबत जी झाली ती बा- काय काळीमा फासणारी घटना ज- जगात कुठे, देशात काय कुठेही अशी झाली नाही.
हो, हा बोला.
तिला मारहाण केली त्याला, त्याच्यावरती, त्याच्या अंगावरती इतके म्हणजे तीक्ष्ण वार करून इंचभर जागा अशी ठेवली नाही की बा इथं आपण तिथं पट्टी वगैरे करू, ती पण नाही. त्याला लघु शंका सुद्धा पाजण्यात आली. काय पाणी पाणी करत होता. इतकी निर्दय हत्या मानव त्याला पा- शोभणारी नाही. काय महा मला न्याय पाहिजे. त्यांना मकोका अंतर्गत फाशीची स- शिक्षा झाली पाहिजे. हा हीच आमची कुटुंबाची आणि मागणी आहे. बस, काय याच्या पुढे आम्हाला काय बोलायला सुद्धा शब्द राहिले नाही. <laughs> रडायला सुद्धा असू नये.
सुलेमानला न्याय मिळालाच पाहिजे. मुख्यमंत्री होश में आओ, मुख्यमंत्री होश में आओ. दीपक भाई संघर्ष करो, दीपक भाई केदार संघर्ष करो. सुलेमान हम शर्मिंदा है, सुलेमान हम शर्.
म्हणून तुमची विचारणा करता तिकडे. तुम्हाला आता पण विचारलं होतं.
त्याच्यात एकशे वीस ब हा आणि या हरामखोराची जी संघटना आहे त्या भिडेची बॅन करा, तिला बॅन घेऊ नका त्याला आणि बंदी आणा या शहरात यायला.
एक मिनिट.
आमदार बिमदारांनी आणलं तरी, त्या गिरीश महाजननी जरी आणलं ना कोणत्या इथं भडकाऊवाल्याला, त्याला येऊ देऊ नका. काय परेशान नख काढले तो लेकराचे, अशा पद्धतीने मारतेत. तुमचा धाक पाहिजे, मुतायला पाहिजे तुम्हाला बघितल्यावर. हे येऊन भर चौकात इथं मारतात. त्याची पूर्ण डिटेल घ्या, मास्टर माइंड पासून ते शेवटपर्यंत त्यांच्या सगळ्या संघटना याच्यात हे झाल्या पाहिजे. ही संघटना जिल्ह्यात ठेवू नका, नाही तर मारतील ते अनेक लोकांना. त्याच्यात ते एकशे वीस ब तीनशे चोपन्न त्या ताईचं आणि त्याच्यामध्ये ऍडिशनल ती विको कुठे आहे, त्याच्यात त्या दोन गाड्या कुठे आहेत, ते सगळं जप्त करा, ते पूर्ण रिकव्हरी करा. अडीच महिन्यात फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून त्याला फाशी झाली पाहिजे, ही भूमिका तिथं सांगा आमची.
अकरा ऑगस्ट रोजी एका तरुणाला जमावाकडून एक निर्दयपणे मारहाण करण्यात आली. त्यानिमित्त आलेला आहे.
काय सांगाल या घटनेवर?
ही जी जामनेरमध्ये घटना घडलेली अतिशय निंदनीय, माणुसकीला काळिंब फासणारी घटना आहे. जामखेड या ठिकाणी पीडित कुटुंबाला संघर्ष नायक दीपकभाई केदार यांनी भेट दिलेली आहे. त्यांचा त्याचं दुःख आम्ही जाणून घेतलं. त्यांचा आक्रोश खूप मोठा आहे. त्याला निर्दयीपणे हे जातीवादी धर्मान शक्तीकडून उन्माद माजवण्यात येतो, तरी सुद्धा सरकार याकडे दुर्लक्ष करत आहे. सुलेमान खान पठाण वीस वर्षाचा जो तरुण, त्याच्यासोबत जे काही घडलं ते एका कुटुंबावरती नाही तर संपूर्ण मानवतेला काळिंब फासणारी घटना आहे. मानवतेवरचा हा हल्ला आहे. हे काही अचानक घडलं नाही, हे सुनियोजित कट आहे. आणि या सुनियोजित कट पाठीमागं फक्त मुस्लिम तरुण मुलांना टार्गेट करायचं आहे आणि याला दुर्दैवाने सांगायचं, याला खत पाणी घालण्याचं काम हे गृहमंत्री करत आहे. गृहमंत्र्यामध्ये जर नैतिकता असेल तर तात्काळ राजीनामा द्या. काय हाल चालले तिथं? वयोवृद्ध म्हाताऱ्या माणसाला मारण्यात आलं, काही बैलांना मारण्यात आलं. सगळं उन्मत माजवणारे प्रवृत्ती, एवढं खुलेआम फिरता कशा? उद्या काय? उद्या पंधरा ऑगस्ट, पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिवस आणि उद्या पंधरा ऑगस्ट असताना अठ्याहत्तर वर्ष झाले स्वातंत्र्याला. कुठे आपलं सामाजिक स्वातंत्र्य, अर्थ स्वातंत्र्य? आणि पंधरा ऑगस्टच्या तोंडावरती ही घटना घडली. हे अतिशय निषेधार्ह आहे. लवकरात लवकर राज्य शासनाने, पोलीस प्रशासनाने यामध्ये दखल घ्यावी आणि त्याच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा करण्यात यावी. नाहीतर ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीनं, संघर्ष नायक दीपक भाऊ केदार यांच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रभर आणि आंदोलन केल्याशिवाय शांत बसणार नाही. जय भीम, जय शिवराय, जय हिंद.
दीपक भाई केदार संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. सुलेमानच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. सुलेमानच्या फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.
या ठिकाणी या भिडेला इथं या जिल्हा तालुक्यात आणलं कोणी? या सगळ्या पोरांच्या इंस्टाग्राम वरती मुस्लिमाविरोधात गरज आहे का? त्यांना अटक होत नाही? दलित, आदिवासी, मुस्लिमांच्या स्टेटसवर जर काय असेल तर दोन मिनिटात पोलीस उचलून आणतात. मग हे सगळं आमदारांनी पाठीशी घातलंय, गृहमंत्र्यांनी पाठीशी घातलंय आणि जर नाही थांबलं तर राज्यात शेकडो मुर्दे पडतील. अहो, नखं काढले, त्याच्या अंगावर एक इंच सुद्धा जागा लोक आईचे आणि बहिणीचे वन बघितले, नखाने वरकाडले. आई म्हणते मी त्याला पोटात घेते, तो पोटातून काढतोय. अरे म्हणजे किती झुंज द्यायची? आणि एवढी मोठी घटना होऊन गृहमंत्र्याचं ट्विट नाही.
कोणत्या विरोधी पक्षाचं ट्विट नाही, सत्ताधाऱ्याचं नाही. आम्ही नाकारले नाहीत का? हे तर बाबासाहेबांचं संविधान आणि बाबासाहेबांचा कायदा आहे, एकालाही सोडणार नाही. फाशी झाली पाहिजे, फास्ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून अडीच महिन्यात फाशी झाली पाहिजे, त्याचा पाठपुरावा करणार आणि उद्यापासून राज्यव्यापी आंदोलन छेडणार या ठिकाणी जाहीर करतो.
पंचवीस, जवळपास पंचवीसच्या वीसच्या आसपास आरोपी आहेत. शंभर टक्के
पंचवीस आरोपी आहेत त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर महिला जी आहे त्याच्या आई आणि बहीण, त्या दोघीला मारहाण झाली. ए, थांब रे. दोघीला मारहाण झाली, त्याच्या हातावर वन आहे, त्याची सगळी मेडिकल करा आणि आणि त्याच्या त्याच्यात थांबा, त्याच्यामध्ये लगेच तात्काळ त्याची दखल घ्या. आणि हा कट रचला म्हणजे जो कॅफे त्या मालकाने टीप दिली, त्या मालकाला उचला, तो कोणाच्या जवळचा आहे, भाजपचा पदाधिकारी, याच्याशी काही देणं घेणं नाही. आणि याच्यामध्ये ज्या संघटनेशी निगडीत आहे, ती संघटना ज्याची आहे त्याच्याशी व्हीडीआर वर सीडीआर वर काही बोलणं झालंय का? त्यांना काय आदेश देण्यात आलेत का? हा हल्ला संतोष देशमुख सारखा एवढा भयंकर आहे, नख सुद्धा काढले आणि याच्यात कायद्याची भीती त्यांना नाही, पोलिसांची भीती नाही, हे गंभीर आहे. एकशे वीस ब इमिडिएट त्याच्यात लावला आणि युएपीए तो काय फक्त दलित मुस्लिमांसाठी नाही. मॉब लिंचिंग लागला ती एक चांगलं आहे, तुम्ही लवकरात लवकर आठ.